मुस्लिमांना शिवाजी महाराजांविषयी किती आदर आहे, त्यांची राजांवर किती श्रद्धा आहे हे दाखवण्यासाठी एका मुस्लिम तरुणानं एक मराठी चित्रपट तयार केला. वेडा बी एफ या चित्रपटाच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम ऐक्य हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. गरीब कुटुंबातील एका मुस्लिम तरुणानं एक मराठी चित्रपट तयार केला. यामध्ये शिवाजीराजे यांना स्वराज्य स्थापनेसाठी सर्व जाती धर्मातील लोकांनी मदत केली. मुस्लिमांचा शिवाजी महाराजांविषयी आदर, प्रेम तसेच राजावर श्रद्धा होती. हे या वेडा बी एफ या चित्रपटाच्या हिंदू मुस्लिम ऐक्य राहावं या चित्रपटाच्या माध्यमातून मराठी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या चित्रपटामध्ये प्रेम कहाणी दाखवण्यात आली आहे. यामध्ये पोवाडा, लव्ह सॉन्ग, आयटम सॉन्ग, कव्वाली आदी प्रेक्षकास पाहायला मिळणार आहे. या चित्रपटामध्ये एक खासियत आहे, ती म्हणजे आजपर्यंत कोणत्याही मराठी चित्रपटात मराठी कव्वाली गायली नसून यामध्ये कव्वाली ही मराठीमधून अल्ताफ राजा यांनी गायली असून ही कव्वाली मराठी प्रेक्षकांना नक्कीच आवडेल.
तुमच्या दरबारी.
सांज सकाळी तुमच्या दरबारी.
आयटम सॉन्ग हे समर्थक शिंदे यांनी गायला. या चित्रपटात सर्वांच्या ओळखीचा असणारा चेहरा म्हणजे एक घाव शंभर तुकडं अशी ओळख असणारे नागेश भोसले, सागर गोरे, अल्ताफ राजा, समर्थक शिंदे, प्राजक्ता देशपांडे, विनीत बोर्डे आणि या चित्रपटाचे दिग्दर्शक, या चित्रपटाचे लेखक अल्ताफ शेख हे असणार आहेत. लवकरच हा संपूर्ण चित्रपट आपल्याला चित्रपटगृहात पाहायला मिळणार आहे.
बॉयफ्रेंड ही फार छान सुंदर कथा आहे, अ, प्रेमकथा आहे. अ, नेहमीप्रमाणे प्रेमी युगल एकमेकांवर प्रेम करतात, पण इथे महत्त्वाचं असं आहे की अ, हिंदू आणि मुस्लिम, म्हणजे हिंदू घराण्यातला मुलगा आणि मुस्लिम घराण्यातली मुलगी, असं त्यांचं एकमेकांवरचं प्रेम आहे. पण हे मुस्लिम घराणं जे आहे ते नुसतं मुस्लिम नाही आहे, तर ते हिंदू मुस्लिम आहे. म्हणजे अ, जसं ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हिंदू आणि मुस्लिम हा प्रकार फार हा नाहीच आहे जवळजवळ. म्हणजे इनामदार नावाचा मुसलमान तुम्हाला आजकाल अ, मराठी बोलताना आढळेल, मग तुम्हाला कळणार पण नाही की हा मराठी आहे का मुसलमान आहे. त्यामुळे मुसलमान हिंदू हा प्रकार ग्रामीण भागामध्ये तरी मला बघ-, बघायला मिळत नाही. तसंच हे ह्या गोष्टीतलं हे घराणं आहे आणि ती मुलगी त्या मुलाच्या प्रेमात पडते आणि नेहमीप्रमाणे चित्रपटांमध्ये गोष्ट असते, त्या गोष्टीत कोणाचा तरी त्या प्रेमाला विरोध असतो, त्याप्रमाणे माझा त्या प्रेमाला विरोध आहे. आणि फायनली काय होतं आता ही मी पूर्ण गोष्ट तुम्हाला सांगू शकत नाही.
पिक्चर जो केला ना, ह्या पिक्चरचा स्वतः रायटर आणि प्रोड्युसर मी आहे. ह्या पिक्चरमधून मला एवढं सांगायचं आहे की शिवाजी महाराजांचा मुस्लिम समाजाला विरोध नव्हता. शिवाजी महाराजांनी हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजाला घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि राज्य केलं. मला या पिक्चरमधून एवढंच सांगायचं आहे.
प्रतिनिधी Suresh Wandhekar, N T V news, Wagholi.